आत्ताची घटना आहे ना, ती अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची घटना आहे. म्हणजे याच्यामध्ये तुळजापूर, आता हे सगळं आराध्य देवताच आहे आपली, तर तुळजापुरामध्ये एका मुलाची बॉडी सापडली होती आणि त्या मुलावरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले होते. आणि ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीचा तपास झाला होता त्यावेळेस अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली होती आणि तीच घटना आपल्याला बघायची. त्यासाठी आपल्याला जायचं धाराशिव जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणचा तुळजापूर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं तामलवाडी पोलीस ठाणं आहे आणि या तामलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सोलापूर आणि धुळे हा महामार्ग आहे. त्या महामार्गाच्या बाजूला ती तामलवाडी जी गाव आहे त्या गावामध्ये, त्या भागामध्ये कदम यांची शेती. आता हे सगळं पेपरला आलेलं होतं ते मी तुम्हाला सांगतोय. तर कदम यांची शेती होती, त्या शेतीमध्ये दत्ता कोरे हे त्या ठिकाणी बटाईनं ती शेती करत होते आणि अनेक काळापासून त्यांचं हे काम चाललेलं होतं. आता यांच्या शेतीमध्ये उदगीर तालुका आहे ना, त्या ठिकाणचं कोळसूर हे जे गाव आहे त्या गावामध्ये राहणारा ओमकार देवीदास कांबळे हा आणि त्याची भाऊजय ज्योती कांबळे हे दोघं जण त्या ठिकाणी सालगडी म्हणून काम करत होते. आता ह्या ज्या ज्योती आहेत तर त्या ज्योतीच्या बरोबरती त्यांचा 13 वर्षाचा मुलगा होता, त्याचं नाव आहे कृष्णा कांबळे. आणि हा कृष्णा जो आहे तो कधी त्याच्या वडिलांकडे असायचा, कधी त्याच्या आईकडे असायचा. तर अशा पद्धतीनं हे सगळी पार्श्वभूमी आहे. आता यामध्ये या मुलानं पाहिलं की त्याचा चुलता आणि त्याची आई यांच्यामध्ये अनैतिक संबंध आहेत, चुकीचे संबंध आहेत. आता ही माहिती त्या मुलानं त्या वडिलांना दिलेली, त्याच्या वडिलांना दिलेली होती. आता हे सगळं झाल्यानंतर मग त्या पती पत्नीमध्ये वाद झाला, भावाभावांच्या मध्ये वाद झालेला होता आणि दीर भाऊजाईचं हे जे प्रेम संबंध होते, अनैतिक संबंध होते, याच्यामध्ये हा मुलगा अडथळा ठरत होता. आता या गोष्टीचा चुलता होता, त्या चुलत्याला प्रचंड राग येत होता की हा मुलगा आमच्यामध्ये वाद घालतो आहे किंवा आम्हाला एकत्र येऊन देत नाही किंवा एकत्र येण्यासाठी अडथळा आहे. आता त्यामुळे मग त्या चुलत्यानं आपल्याच पुतण्याला ठार मारायचं ठरवलेलं होतं. तारीख होती 1 जानेवारी 2026, दुपारची वेळ होती, म्हणजे दुपारी साधारण 12-1चा सुमार झालेला होता. आणि हा जो ओमकार कांबळे आहे तर त्यानं म्हणजे आता त्याने एक बहाणा केला की ते मोटर पंप म्हणजे मोटार जी आहे ते मोटर बसवायची किंवा त्याचं काहीतरी करायचंय आणि त्याच्यामुळे तसा बहाणा केला आणि त्यानं त्या कृष्णाला सांगितलं माझ्याबरोबर ती चल. आणि मग ते तामलवाडीचं ते तलाव जो आहे त्या ठिकाणचा, त्या तलावाच्या जवळ गेले. आता तिथं गेल्यानंतर मग आता हे करायचंय म्हणून तो मुलगा बेसावधच होता, त्याला काय माहिती याच्या मनामध्ये काय चाललंय. आणि त्या ठिकाणी मग त्याच्या चुलत्यानं त्याच्यावरती कुऱ्हाडीनं सपासपा वार केले. आता विचार करा, एवढा छोटासा मुलगा आहे, त्याच्यावरती वार झालेले आहेत आणि तो रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेला आहे. त्या ठिकाणी त्यानं निर्घृण पद्धतीनं खून केला आणि त्यानंतर ती जी बॉडी आहे ती बॉडी तलावाच्या शेजारचं जे गवत होतं त्या गवतामध्ये त्यानं टाकून दिली आणि त्याच्यानंतर हा फरार झाला होता, गायब झाला होता. आता ह्या सगळ्या गोष्टीला साधारणपणे एक 3-4 दिवस गेलेले होते. आता तारीख उजाडलेली होती 5 जानेवारी. वेळ साधारणपणे दुपारची म्हणजे 4-5ची वेळ झालेली होती आणि त्या सुमारास त्या भागामधले एक गुरं राखणारे जे होते त्यांचं नाव आहे धनाजी नेटके, तर त्या भागामध्ये गेले होते. त्यावेळेस त्यांनी गवतामधून तो जो मृतदेह आहे त्याचे पाय बघितले. बघितल्यानंतर आता एक जागरूक नागरिक म्हणून त्यांनी लगेच मग पोलिसांना कळवले, लोकांना कळवलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. पोहोचल्यानंतर मग ती बॉडी ताब्यात घेतली, पंचनामा केलेला आहे आणि सरळ सरळ जाणवत होतं की ही हत्या झालेली, कारण प्रचंड जखमा त्या मुलाच्या अंगावरती होत्या. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे आणि आता तो तो मुलगा आहे तर त्या मुलाचं मृतदेह जो आहे तो तुळजापूरचं उपजिल्हा रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्या आता मुलाचं पोस्टमार्टम वगैरे केलं. पण हा कोण आहे, कुठला आहे, काहीच माहीत नव्हतं. त्याच्यामुळे मग ते जे प्रेत आहे ते प्रेत हे त्या शवागारामध्ये ठेवण्यात आलं होतं. शवागारात ते ठेवलं आणि पोलिसांचा तपास चालू झाला होता. आता कोण गायब झाला होता, त्या मुलाच्याकडून काय तपास करता येईल का, काय काय असं सगळं पोलिसांनी सुरू केलेलं होतं. त्या भागात कोणी गायब झाले का ते बघितलं होतं. सोशल मीडियाच्या माध्यमाचा वापर झालेला होता आणि त्यानंतर त्या मुलाची ओळख पटली होती. तो कोण आहे, कुठला आहे, काही सगळी माहिती कळाली होती. आणि त्याच्यानंतर ह्या खुनाचा उलगडा झाला. उलगडा झाल्यानंतर बुधवारी मग ते प्रेत जे आहे ते घेण्यासाठी नातेवाईक त्या रुग्णालयामध्ये आले आणि त्यानंतर त्या अंत्यसंस्कार त्या करण्यासाठी नातेवाईकांना ते प्रेत देण्यात आलं होतं. आता या काळामध्ये पोलिसांनी अत्यंत काटेकोरपणे हा सगळा तपास केलेला होता, माहिती घेतलेली होती आणि हे सगळं आता एकदा का त्या बॉडीची ओळख पटली की काही तासातच संशयाची सुई, हा मुलगा कोणाच्या बरोबरती होता, काय होता, कोणाबरोबर वाद होता वगैरे सगळी माहिती पोलिसांनी काढली आणि चुलता जो आहे ओमकार कांबळे याच्यावरती ही संशयाची सुई स्थिरावलेली होती आणि त्याच्याकडून तपास करायला सुरुवात केली आणि तो कुठे आहे, काय आहे ते बघितलं. त्यावेळेस तामलवाडी पोलिसांनी सगळ्यात अगोदर बस स्टेशन जे आहे त्या परिसरात शोध मोहीम, म्हणजे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस ती शोध मोहीम घेतली आणि त्यानंतर मोबाईल त्याचा लोकेशन वगैरे ट्रेस केलेलं होतं आणि पोलीस थेट मग त्याचं तो उमरगा तालुका जो आहे त्या ठिकाणच्या टोल नाक्यापर्यंत पोहोचलेले होते आणि कोळसुरी गावामध्ये तो घरी परतो, म्हणजे माघारी येतो आहे का कुठून तरी येतो आहे हे पोलिसांना कळलं आणि त्यानंतर पोलिसांनी सापळा रचला आणि त्याला ताब्यात घेतलं होतं आणि त्याला मग तामलवाडी पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये आणलं आणि आणल्यानंतर मग पुढची कायदेशीर कारवाई जी आहे ती सुरू झालेली होती आणि अशा पद्धतीनं ही सगळी घटना समोर आली होती. आता अजून काही दिवसापूर्वीच ही घटना घडली, त्याच्यामुळे याच्यामध्ये अजून काही नवीन माहिती, वेगळी माहिती आपल्यासमोर येऊ शकते. पण आता या सगळ्यातनं धडा काय मिळतो? मुळामध्ये आता आपले जवळजवळ आता किती हजार 1,500च्या वरती स्टोरी झालेली आहे. त्याच्यामध्ये आता ह्या गोष्टीतनं आपण सांगणार काय, म्हणजे आपण चुकीचं वागतोय हे त्यांना जाणवतं, आपण चुकीचं वागलो तर त्याचे किती वाईट परिणाम होतील हे सुद्धा लोकांना माहिती आहे. आपण चुकीचं वागलो तर त्याच्यामुळे आपला परिवार उद्ध्वस्त होऊ शकतो, आपण उद्ध्वस्त होऊ शकतो, आपल्या घरदार उद्ध्वस्त होऊ शकतं, हे सुद्धा लोकांना माहिती आहे. असं असताना सुद्धा, हे सगळं घडत असताना सुद्धा लोक अशी वागतात.
आता यावरती काय म्हणजे किती सांगितलं आणि काही केलं तरी अशा घटना समोर येतातच आहे. रोज काही ना काहीतरी अशा घटना समोर येतात आहे. बरं, आता अशांना आळा घालण्यासाठी तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे? आणि तुम्ही जर समजा या मी आता तुम्हाला जी घटना सांगितली त्या घटनेच्या परिसरात असाल, तुम्हाला जर काही याच्याबद्दलची वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही जरूर कळवा. कारण काय होतं की घटना घडल्यानंतर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि ती तुमच्यापर्यंत येईपर्यंत कदाचित मध्ये काही दिवस गेलेले असतात, त्याच्यामध्ये काही बदल वेगळे घटना पण समोर आलेली असू शकते. त्यामुळे जर काही तसं असेल तर तसं सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.